अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त. आज आपण navnath bhaktisar adhyay दुसरा पाहणार आहोत. मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन, देवीचा उपदेश आणि सूर्यांपासून वरप्राप्ती व ब्राह्मण भस्म भस्मदान. शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीरावर जात होते. तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथांकडे गेली. त्याची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढनिश्चयाने कडकडीत तप करण्याच्या त्यांच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला. मग आपण तेथे एका ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रेयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठवले. मग दत्तात्रय मच्छिंद्रनाथांजवळ जाऊन उभा राहिले व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रेयांकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे बारा वर्षे झाली, पण आज पावतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता. आपण आज एकाएकी मला विचारित आहात, त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे. ते ते ऐकून दत्तात्रय सांगू लागले, मी अत्री ऋषीचा पुत्र, मला दत्तात्रय असे म्हणतात. आता तुझी इच्छा काय आहे ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्राने दत्तांच्या पायावर मस्तक ठेवले. त्यास प्रेमाचा पाझर फुटल्याने नेत्रातून एकसारखे पाणी वाहू लागले. तेणेकरून दत्तांचे पाय धुतले गेले. नंतर तो दत्तात्रेयास म्हणाला, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू, ब्रह्मदेव या तिघांचे रूप एकवटून आपण अवतारला आहात. असे असता माझा विसर तुम्हास पडला तरी कसा? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा. असे बोलून पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. मग दत्तात्रयाने त्यास सांगितले की, तू चिंता करू नकोस, तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. असे बोलून आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेविला आणि कानात मंत्रांचा उपदेश केला. तेणेकरून मच्छिंद्रनाथाचे अज्ञान तत्काळ निघून गेले व तत्क्षणीच सर्व चराचर ब्रह्ममय दिसू लागले. मग शंकर व विष्णू कोठे आहेत ते मला सांगा, असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की, ईश्वरावाचून मला दुसरे काही दिसत नाही. सर्व ठिकाणी ईश्वराची व्याप्ती आहे. हे त्याचे भाषण ऐकून व एक भावना झालेली पाहून दत्तात्रय त्यांच्या हातात धरून त्यास घेऊन जाऊ लागले. मग हा पूर्वीचा कवी नारायण असे जाणून शंकराने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि त्याचकडून सकल सिद्धीचा अभ्यास करण्याचे दत्तात्रेयास सूचना केली. मग दत्तात्रयाने त्यास सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला आणि कानफाड्यांचा संप्रदाय, नाथ संप्रदाय निर्माण करून दत्तात्रय व शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रा करावयास निघाले. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस गेले. तेथे त्याने भक्तिपूर्वक अंबेचे दर्शन घेतले व स्तुती केली. त्या समयी साबरी विद्या आपणास अवगत होऊन त्यावर कविता करावी असे त्याच्या मनात येऊ गेले. ह्या कवित्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ फायदा होईल अशी त्याची कल्पना होती. परंतु दैवत अनुकूल झाल्यापासून कार्यसिद्धी व्हावयास नाही अशीही त्याच्या मनात शंका आली. मग त्याने अंबेसान्निध्यात सात दिवसापर्यंत अनुष्ठान केले. तेव्हा अंबा प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून तू हे अनुष्ठान करीत आहेस हे मला सांग म्हणून म्हणाली. त्याने सांगितले की मातोश्री, साबरी विद्येवर कवित्व करावयास माझे मनात आले आहे. तरी माझा हेतू पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगावा. मच्छिंद्रनाथाचा असा मनोदय जाणून तुझे मनोरथ पूर्ण होतील असा देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग त्याच्या हातात हात घालून ती त्यास मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा वृक्ष होता. तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा देदीप्यमान असा त्यास दिसू लागला. तसेच झाडाच्या फांद्यांवर नाना दैवत बसली आहेत असेही त्यास दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखविला. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलत चालत नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले, तू आता इथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे. त्यावर महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा. तेथे उदकाने भरलेले श्वेतकुंडे दिसतील. त्यातील शुक्लवेल तोडून एक एक कुंडात टाक. ती कुंडे शंभर आहेत. पण ज्या ज्या कुंडात तो वेल सजीव दिसेल त्यात स्नान करून उदक प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्च्छना होऊ लागल्यास बारा आदित्य स्मरण जप करावा, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील एक उदक घेऊन बारा आदित्यांचे नमस्कार करीत वृक्षास घालावे, म्हणजे सर्व दैवते प्रसन्न होऊन वरदान देतील. हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर सहा महिन्यांपर्यंत अशाच खेपा घालून करावा. दर खेपेस एक एक दैवत प्रसन्न होईल. असे सांगून देवी आपल्या स्थानी गेली. पुढे मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला. तेथे त्याने महाकाळीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहावयास लागला. इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे शंभर कुंडे त्याच्या पाहण्यात आली. त्यात त्याने शुक्लवेल टाकला. पुन्हा परत येऊन पाहू लागला. तो आदित्य नामक कुंडात टाकलेल्या वेलास पाने आलेली दिसली. मग त्याने त्यात स्नान केले. उदक प्राशन करिताच त्यास मूर्च्छना आली. म्हणून त्याने देवीच्या सांगण्याप्रमाणे द्वादश आदित्यांच्या नामस्मरणाचा जप चालविला. इतक्यात सूर्याने त्याच्याजवळ जाऊन कृपादृष्टीने पाहून त्यास सावध केले आणि मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होतील म्हणून वर दिला. सूर्याने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ काचेची कुप्पी पाण्याने भरून घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व त्या मोठ्या अश्वत्थ वृक्षाच्या पाया पडला. सूर्याचे स्मरण करून ते उदक घालताच तेथे सूर्य प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून विचारलं. तेव्हा त्याने सांगितले की कविता करावी असे माझ्या मनात आहे, तर त्वा सहाय्यभूत होऊन मंत्रविद्या सफळ करावी. मग सूर्य त्याच हेतूने पूर्ण होण्यासाठी त्यास सर्वस्वी सहाय्यभूत झाला. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सात महिने ये जा करून सारी दैवते प्रसन्न करून घेतली आणि साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला.
मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असताना बंगाल्यात चंद्रगिरी गावास गेला. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण होता. त्याच गावात सर्वोपदयाळ या नावाचा एक वशिष्ठगोत्री गौड ब्राह्मण राहत असे. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती. ती अति रूपवती असून सद्गुणी होती. पण पुत्रसंतती नसल्याकारणाने नेहमी दिलगीर असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गेले. त्याने अंगणात उभे राहून अलख शब्द केला आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्यास आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत त्यांना सांगून नसल्याने दिलगिरी आहे असे त्यास सुचवले आणि काही उपाय सांगाल का म्हणून विनंती केली. ती त्याच्या पाया पडली. तेव्हा मच्छिंद्रनाथाची तिची दया आली. मग त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि सांगितले, हे भस्म रात्री निजतेवेळी खाऊन निज. हे नुसतेच भस्म आहे असे तू मनात आणू नको. हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो आहे. तो तुझ्या उदरी येईल. त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करीन. तेणेकरून तो जगात कीर्तिमान निघेल. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे बोलून मच्छिंद्रनाथ जावयासाठी उठले. तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिने त्यास विचारले. तेव्हा बारा वर्षांनी परत येऊन मुलास उपदेश करून असे सांगितले आणि तिथून मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वतीबाईस भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्ष झाला. ती राख तिने आपल्या पदरात बांधून ठेवली. मग ती आनंदाने शेजारणीकडे बसावयास गेली. तेथे दुसऱ्याच्या पाच सात बायका आल्या होत्या. संसारासंबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. त्यावेळी तिनेही आपल्या घरी पडलेला सर्व वृत्तांत सांगितला. त्या कानफोड्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे मी भस्म शेणात खाल्ले असता मला पुत्र होईल काय म्हणून विचारले. तेव्हा एक जणीने तिला सांगितले, त्यात काय आहे, असल्या धुळीने का पोरे होतात? तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस? कोण जाणे, आम्हाला हे चिन्ह नीट दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या बायांनी तिच्या मनात किंतु भरवल्यामुळे ती हुरमुसले तोंड करून आपल्या घरी गेली. गोठ्याजवळ केरकचरा, शेण वगैरे टाकण्याची ती खाच होती. त्या उकिरड्यात तिने ते भस्म टाकून दिले. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्षकाव्य किमयागर सदापरिसुत भाविक चतुर द्वितीयोऽध्याय गोडहा. अध्याय दोन ओव्या. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. नवनाथ भक्तिसार द्वितीयोऽध्याय समाप्तम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.